दिव्यांग दिनानिमित्त जिल्हा परिषदेत दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांसह संदीप कोहिनकर यांनी चहापान घेत शुभेच्छा दिल्या.
जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान जिल्हा परिषद सोलापूरचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या हस्ते डायरी आणि पेन देऊन करण्यात आला. या प्रसंगी संदीप कोहिनकर यांनी जिल्हा परिषदेच्या प्रगतीमध्ये आपलाही उल्लेखनीय वाटा आहे, त्यामुळे याही पुढे चांगलं काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करावं असं आवाहन आणि जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज यांची प्रमुख उपस्थिती होती, त्यांनीही शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी दिव्यांग कर्मचारी संघटनेचे सचिव लक्ष्मण वंजारी, हरीश मेत्रस, पिराजी सुरवसे, मुशीर कलादगी, मनोज राठोड, भीमाशंकर तेली, राम चव्हाण, आरती माढेकर, प्रज्ञा कुलकर्णी, वीरभद्र हिरजे, रामकृष्ण पाटील, शैलेश पाठक, जयंत पाटील, संजय सातपुते, अमित शहा, संतोष नीळ, पंकज वेद पाठक, रामकृष्ण पेरला, प्रताप चव्हाण, मनोज राऊत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अध्यक्ष तजमुल मुतवली यांनी तर सूत्रसंचालन डॉक्टर एस पी माने तर आभार प्रदर्शन पिराजी सुरवसे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरे, सचिव विलास मसलकर, राकेश सोडी, श्रीशैल देशमुख, रफिक शेख, वर्षा अवधूती, महानंदा कुंभार, विशाल घोगरे, रोहित घुले, श्रीधर कलशेट्टी, शिवाजी राठोड, संतोष शिंदे, अंबिका वाघमोडे, निर्मला राठोड, स्वाती स्वामी आदींनी परिश्रम घेतला.